यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सहर्ष सहर्ष स्वागत. नेवरी गावचे सुपुत्र सन्माननीय संतोषजी महाडिक आपण अगत्यानं उपस्थित आहात, सहर्ष स्वागत.
सन्मानाने विठ्ठल माळे यांना विनंती, कुस्ती जोडण्यासाठी आपण आखाड्यावरती या. आणि सुनील मोहिते आपण कुस्ती जोडण्यासाठी पाहुणे म्हणून
सन्माननीय किशोर काका डोंबे यांचे या ठिकाणी आगमन, सहर्ष स्वागत.
आखाड्यावरती यायचं आहे. सन्मानाने विठ्ठल माळे यांना विनंती आहे, आपण आखाड्या गादी भागावरती या.
प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक
सुनील मोहिते आणि विठ्ठल माळे या पाहुण्यांच्या शुभ हस्ते ब्याण्णव किलो गादी विभाग फायनल लढत लावली जाते.
विजेत्यांचं या ठिकाणी प्रशस्ती पत्रक आणि स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. आमदार ॲडव्होकेट सुहास भैया बाबर आणि माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या शुभ करकमलांनी विजेत्या पैलवानांचा सन्मान या ठिकाणी केला गेला.
रोहित शिंदे कडेगाव आणि प्रथमेश पाटील बेनापूर.
ए अक्षय भाऊ, कुस्ती तेवढं बघा एकोणतीसला. हा
भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व
कुठं कुठं हा कुस्ती कोल्हापूर.
माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
ए हलवून
सन्मानाचा स्वीकार करा.
सर गोडगाय सचिन चला सचिन.
यानंतर खानापूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आमदार ॲडव्होकेट सुहास भैया बाबर यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
भारंदाज लावतोय प्रथमेश पाटील आणि पुन्हा भारंदाज, भारंदाज आणि टेकडीला
भैया सन्मानाचा स्वीकार करा.
आणि प्रेशर कुस्तीमध्ये भारंदाज हवाचं प्रात्यक्षिक कराल
कडे ह्याला केलंय का आता?
आपण
प्रथमेश पाटील बेनापूर संपलेल्या कुस्तीमध्ये विजय.
हा निले निल्या वाईट.
एकदा टाळ्या तर करा.
ते भांडणं मध्ये जमत्या बस याला केले.
वडील कारखान्यामध्ये काम करतात, बरगोडा त्यांचा गाव, बेनापूरला सराव करतो.
फेटा बांधणारे कलाकार, फेटा बांधणारे कलाकार थोडस पुढे या, आपली आवश्यकता.
गुरुचा बसला गुरुचा बसला गुरु
माती विभागावरची कुस्ती
सन्माननीय किशोर काका डोंबे यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
युवक नेते प्रीतम लाड अण्णा अण्णांच्या शुभ हस्ते लागणार प्रीतम लाड अण्णा प्रीतम लाड अण्णा
सन्माननीय किशोर काका डोंबे
हलवून होय किरण शांत बस.
कुंडल प्रीतम लाड अण्णा यांच्या शुभ
यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
हल हवाला जसं जायला ताप आहेच मला.
हस्ते मातीवरची कुस्ती लागणार प्रीतम लाड अण्णा. अण्णा आपल्याला विनंती आखाड्यावरती या, त्यांच्या समेत आपले सहकारी या आखाड्यावरती.
सत्त्याण्णव किलो फायनल लढत गादी विभाग.
माननीय दादा येडके आपल्याला विनंती आहे, आपण या आखाड्यावरती या.
स्वराज तामखडे भिकवडीचा लाल कास्टमध्ये चला.
दादा येडके
मयूर मोरे घरणिंगेचा निळा कास्टमध्ये चला.
अण्णांच्या समेत या.
सत्त्याण्णव किलो गादी विभाग फायनल लढत. या वर्षी सत्त्याण्णव किलो म्हणजे पुढला ओपनचा प्लेअर असतो तो. स्वराज तामखडे भिकवडीचा लाल कास्टमध्ये चला.
सुप्रसिद्ध उद्योजक युवक नेते प्रीतम लाड अण्णा
मयूर मोरे घरणिंगेचा निळा कास्टमध्ये चला.
चांगलं आहे बरं का मैरी स्वराज.
यांच्या शुभ हस्ते त्यांच्या समेत दादा येडके आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या शुभ हस्ते माती विभागावरती कुस्ती लागते.
एका तालीम जायचं मायरा नाही काय? हा मायरा नाही काय सांगता येत नाही काय तरी. हा सांगता येत नाही.
हम्म.
असे पाहुणे, असे सज्जन प्रेक्षक, महाराष्ट्र केसरीची जिल्हा चाचणी विटा शहराच्या पावन मातीमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघावा सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेनं हा देखणा सोहळा आज विट्याच्या पावन मातीमध्ये.
अण्णांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. धन्यवाद अण्णा. ब्याण्णव किलो वजनी गटातील फायनलच्या कुस्तीला प्रारंभ. शहाऐंशी किलो दत्ता खोत प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे.
प्रमोद व्यासपीठाच्या समोर जे बॅरिकेडला चिटकून उभा आहेत ते खाली बसा, पलवान मित्रांना विनंती आहे.
ब्याण्णव किलो वजनी गटातील मातीवरची फायनल कुस्ती लागलेली आहे. सचिन माने शेगावचा लाल पट्टी परिधान केलेला
खशाबा ए खशाबा
स्वराज तामकडे भिकवडीचा लाल कास्टॉम
आणि गोरखनाथ पाटील खोपेर यांचा
ए खशाव
आणि मयूर मोरे घरणिंगे निळा कास्टॉम
अशी कुस्ती आहे.
ए कसा ए खशा वर ये की.
अशी कुस्ती चालू होते. पंचमान खांडेकर सर,
एक शून्य.
ये की वर.
आखाडा प्रमुख
ब्याण्णव
काय चाललंय?
तानाजी केसरी
किलो वजनी गट गादी विभाग, ब्याण्णव किलो वजनी गट गादी विभाग द्वितीय क्रमांक ज्याने मिळवलेला आहे तो कडेगावचा पैलवान रोहित शिंदे यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
कुठं आहे आता? का जाणार आहे का हो? का जाणार जात नाही का आता?
माती विभागावरती
माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी हा सन्मान करायचा आहे.
निवांत आहे.
माती विभागावरती सरपंच म्हणून सुनील अप्पा चंदनशिवे यांची नियुक्ती आहे.
आणि यानंतर ब्याण्णव किलो वजनी गटातील गादी गटातील पहिल्या क्रमांकाचा जो विजेता आहे तो बेनापूरचा पैलवान प्रथमेश पाटील यांना याचा सन्मान होतोय. भैया आपणही पुढे या. डॉक्टर जितेश भैया कदम आणि आमदार ॲडव्होकेट सुहास भैया बाबर आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या शुभंकर कमलांनी हा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे.
सचिन मुळीक माईकला शब्द सचिन मुळीक.
सचिन मुळीक निर्लीकर या इकडं
अरे मोडतोय बघ, मोडलं मोडलं कंबर आता. सच्चा मान मोडतोय का? लगा, कशा कसाच्या मरतोय का?
स्वराज तामकडे आणि
सच्चा लगीन ठरलं मोडतोय बिडतोय का?
प्रथम क्रमांकाचा मानकरी मंचावरती मान्यवरांच्या शुभंकर कमलांनी हा सन्मान मंचावरती होतोय.
अंग वळत नाही लवकर. ओय साखरे मोड झाला सचिन.
खरं तर चेहऱ्यावरती हसू आहे आणि सांगली जिल्ह्याचं महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये नेतृत्व करण्याचं कौशल्य याने प्राप्त केलं आहे.
हाय जर खाली धरलं.
यानंतर शहाऐंशी किलो वजनी गट माती विभागातील नेरली गावचा पैलवान सचिन मुळीक यानं द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे.
बनाना स्टोर मारण्याचा प्रयत्न सोळा किलो दोन गुणाची कमाई केलेला आहे मयूर मोरेना. भारंदाज सुंदरतेनं फिरवलेला.
शहाऐंशी किलो गटातील सिद्धेवाडीचा दत्तात्रय खोत
प्रथम क्रमांक आणि गोरखनाथ पाटील द्वितीय.
दत्तात्रय खोत पैलवान दत्तात्रय खोत प्रथम क्रमांकाचा विजेता. दिल्लीचा पैलवान सचिन मुळीक पैलवान सचिन मुळीक नेरली, विनंती आहे आपण मंचावरती या, आपल्याला बक्षीस देऊन सन्मानित केलं जात आहे.
ओहो, आणि डेंजर पोझिशन मयूर साधी सुवर्ण संधी आणि चीप संपलेल्या कुस्तीमध्ये निकाल सत्त्याण्णव किलोचं प्रतिनिधित्व करणार मयूर मोरे घरनिंगी. एकदा टाळा तर करा त्याच्यासाठी जोरदार. एक चितपरीने कुस्ती करून, प्रेशरी कुस्ती करून महाराष्ट्र केसरी अहिल्यानगर मुक्कामी सत्त्याण्णव किलोचं प्रतिनिधित्व करतोय गावी विभागातला सांगली जिल्ह्याचा. त्याला शुभेच्छा आहे.
आणि यानंतर व्यासपीठावरती गर्दी थोडीशी कमी करा,
अंदर लय पाय वळवळ करतो का?
कशा आहे जवळ कुठे कशा आला नाही तिकडे मी असल्यामुळे गेला निघून.
हं? कशा आहे कशा आहे किरण का म्हणते?
ए इकडे गेला का काय लागा येड्यासारखं करतोय लागा तो.
कशा पैलवान किरण का म्हणते बघा.
जवळ इच्छिल का लांबूनच पळतोय नुसतं.
महाराष्ट्र चॅम्पियन खशाबा मधने पैलवान.
लय दिवसातून गाठ पडला मला.
स्टेजवरती गर्दी कमी करा.
आता काय काय मग आता कायम गाठ पडणार. आता कायम गाठ पडतोय.
विजेत्या पैलवानांचा सन्मान या ठिकाणी.
मध्ये गॅप झाला दहा वर्ष रे.
आता कुठं
आता काय स्वरूपी आहे मैदान.
फक्त धागा.
विजेते खेळाडू आहेत त्यांनी आपले आधार कार्ड झेरॉक्स आणि मोबाईल नंबर सचिव सुनील चंद्रशेखर सरांच्या पशी इथं येऊन द्यायचा आहे.
दहा झालाय, लय झालाय बरं दहा म्हणायचा.
सत्तावन्न किलो ते सत्त्याण्णव किलो पर्यंत प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक आपला
पवार सर, पवार सर, व्यासपीठावरचा समारंभ या ठिकाणी सुरू होत आहे. दोनच मिनिटं आपण थांबायचं आहे. यानंतर या स्पर्धेच्या निमित्तानं या स्पर्धेचे आयोजक युवा उद्योजक पैलवान सत्यजित भैया पाटील यांना मी या स्वा या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक करण्याकरता बोलवतो आहे.
भोजन आहे का? तू विचारलं
सर्वांनी एक टाळी सत्यजित भैया पाटील यांच्यासाठी एक टाळी वाजवा संयोजकांच्यासाठी, सत्यजित भैया आणि मंथन नाना यांच्यासाठी.
भोजन विचारलं नाही का? हा तू कुठून आलाय? बेना परत आलाय, इथून आलाय? अरे आम तुला हुडकलं पण मी गावलं नाही.
भैया विनंती आहे, आपण स्वागत आणि प्रास्ताविक करा.
होय का?
जाय मोठ्या गाडी सोडतोय तुला घरी.
आज सांगली शहर जिल्हा तालीम संघ आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आयोजित महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस सांगली जिल्हा निवड चाचणीच्या आयोजनाची संधी मला आणि मंथन नानाला दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी सांगली शहर जिल्हा तालीम संघाचा आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचा मनापासून आभार आहे.
बघून जाय कुस्ती उड्या आता. कशा मला जाहिरात करायला लागत नाही, ब्रँड ब्रँडेड माल आहे. डेटा बंद केला का?
या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आणि खानापूर आटपाडीचे लोकप्रिय आणि परमनंट आमदार माननीय सुहास भैया बाबर, त्याचबरोबर आमचे नेते मार्गदर्शक माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माझे गुरुवर्य आणि डबल महाराष्ट्र केसरी या आपल्या खानापूर तालुक्याची शान चंद्रहार दादा पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सांगली जिल्ह्याचे युवा नेते जितेश भैया कदम, सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष माननीय राहुल दादा पवार यांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करतो.
चालू चालूच आहे की आईला. हा ओके ओके. पण चालू नाही तुझा.
त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आपल्या सांगली जिल्ह्यातून विविध गावातून आलेले पैलवान, कुस्ती शौकीन आणि वस्ताद यांचंही मी खानापूर तालुका आणि विटा शहर तालीम संघाच्या वतीनं स्वागत करतो. खरं तर भैया खरं तर आज आपल्या खानापूर तालुक्यात आणि विटा शहरात अशा पद्धतीचं सांगली जिल्हा निवड चाचणी स्पर्धा ही प्रथमतःच एवढ्या मोठ्या स्वरूपात होत आहे. भैया मला सांगण्यासाठी अतिशय आनंद होतो आणि अभिमान वाटतो. आजपर्यंतच्या सांगली जिल्ह्याच्या इतिहासात महाराष्ट्र केसरी निवड चाचणीमधील सर्वात मोठी मोठी मी यासाठी म्हणेन की आतापर्यंत सर्वात जास्त खेळाडू सहभाग असलेली स्पर्धा आज आपल्या या विटा शहरामध्ये यावर्षी झालेली आहे. त्याचबरोबर राहुल दादा, माझी तुम्हाला सांगली शहर जिल्हा तालीम संघाला एक विनंती आहे, माझ्या शब्दाला मान देऊन तुम्ही यावर्षी आम्हाला सांगली जिल्हा निवड चाचणीच्या आयोजनाची संधी दिली, अशीच एक संधी आम्हाला महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या आयोजनाची पुढच्या वर्षी द्या. महाराष्ट्रात आजपर्यंत झाली नाही अशी स्पर्धा करून दाखवण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही ठरवलेला आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात स्पर्धा झाली नाही महाराष्ट्र केसरीची, अशी स्पर्धा आम्ही पुढच्या वर्षी या विटा शहरामध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे आणि निश्चितपणे सुहासभाई यांच्या मार्गदर्शनाखाली ती स्पर्धा आणि चंद्रहार दादांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के ती स्पर्धा या विटा शहरामध्ये पार पाडण्यात आम्ही यशस्वी ठरू एवढं बोलतो. आणि भैया भैया पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरीसाठी मंथन नानाने एक बक्षीस आता जाहीर केलेलं आहे. नाना, काय बक्षीस आहे?
मला माहिती येतो, आपण घोषणा करा.
फॉर्च्युनर. पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी जो पैलवान होईल या आपल्या स्पर्धेमध्ये एक नंबरचं बक्षीस आमच्या वतीनं त्याला फॉर्च्युनर गाडी देण्यात आम्ही ठरवलेलं आहे आणि निश्चितपणे आम्ही ती स्पर्धा यशस्वीपणे पार पाडू. चंद्रहार दादांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा पैलवानांसाठी मानस केलेला आहे. जो पैलवान पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी होईल त्या पैलवानाला एक कोटी रुपयाचं बक्षीस चंद्रहार दादांच्या वतीनं चंद्रहार दादांनी यापूर्वीच जाहीर केलेला आहे आणि तशा पद्धतीची स्पर्धा चंद्रहार दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुहासभाई यांच्या मार्गदर्शनाखाली आपण निश्चितपणे पुढच्या वर्षी या विटा शहरामध्ये पार पाडू. त्याचबरोबर भैया, आज आपल्या दोन दिवस चालत आलेल्या या स्पर्धेत जिल्ह्यातून विविध कार्य विविध पैलवान या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या पैलवानांची चांगल्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी सोय करण्याचा प्रयत्न केला. जरी पैलवानांची असेल, सर्व आपल्या पंचमंडळींची असेल किंवा कुस्ती शौकीनांची असेल, माझ्याकडून काही जर गैरसोय झाली असेल आयोजक या नात्यानं तर मी सर्वप्रथम माफी मागतो. आपण या ठिकाणी पैलवानांसाठी राहण्याची, जेवणाची, त्यांच्या पंचांची राहण्याची, जेवणाची सर्व पद्धतीनं चांगली सोय केलेली आहे. आणि यावेळी प्रथमच भैया आपण पैलवानांचा इथून अहिल्यानगर एकोणतीस जानेवारी पासून भैया स्पर्धा या ठिकाणी चालू होत्या बाबा महाराष्ट्र केसरीची. त्या स्पर्धेसाठी इथून आपला जो सांगली जिल्ह्याचा संघ निवडला जाणार आहे त्या सांगली जिल्ह्याचा संघाचा येण्या जाण्याचा सर्व खर्च आमच्या आयोजन कमिटीच्या वतीनं केला जाईल, एवढं या निमित्तानं मी सांगतो. त्याचबरोबर आपल्या खानापूर तालुक्याची शान असलेले आपल्या नागेवाडी गावचे सुपुत्र माझा मोठा भाऊ याचं काही दिवसापूर्वी दुर्दैवी निधन झालं असे पैलवान सूरजदादा निकम यांच्या स्मरणार्थ आपण विजेत्या आणि उपविजेत्या त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट खेळाडूंना आकर्षक पद्धतीचं चषक या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. त्याचबरोबर बाबा या ठिकाणावरून आपला जो संघ जाणार आहे त्या माती विभागातील दहा खेळाडूंसाठी विजेत्यांसाठी आणि मॅट विभागातील दहा विजेत्यांसाठी आपण ट्रॅकसूटची या ठिकाणी सगळी सोय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि त्यातून जर आमचं काय आमचं राहिलं असेल तर बडरे उस्ताद आम्हाला तुम्ही कल्पना द्या, निश्चितपणे त्यामध्ये आम्ही सुधारणा करून आम्ही चांगल्या पद्धतीनं सांगली जिल्हा शहर तालीम संघाच्या पाठीमागे इथून पुढच्या काळामध्ये ठामपणे उभा राहू. आणि लाल मातीनं आजपर्यंत आम्हाला भरभरून दिले आणि इथून पुढचं आयुष्य हे लाल मातीसाठी वा इथून पुढच्या काळामध्ये लाल मातीसाठी निस्वार्थपणे झटत राहीन एवढं बोलतो. माझं काय आयोजन करताना जर काही चूक झाली असेल तर सर्वांचे हात जोडून मी माफी मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचबरोबर आमचे मित्र कवठेमहांकाळ तालुका भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि निमजगावचे लोकप्रिय सरपंच यांच्याकडून जर महाराष्ट्र केसरी यावर्षी सांगली जिल्ह्यातील आपला जर कोण झाला तर त्याला स्कॉर्पिओ गाडी बक्षीस म्हणून देण्यात येत आहे. त्यांचं एकदा टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर पुढच्या वर्षीची स्पर्धा या ठिकाणी विट्यामध्ये व्हावी असा मानस या ठिकाणी पैलवान सत्यजित पाटील यांनी बोलून दाखवला. आणि मंथन नाण्यानी या विभागाचे दिवंगत आमदार अनिलरावजी भाऊ बाबर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ फॉर्च्युनर गाडी या ठिकाणी देण्याचा मानस या ठिकाणी बोलून दाखवला. आणि त्याच वेळेला डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी रुपये एक कोटीचं बक्षीस या ठिकाणी घोषित केलेलं आहे. अनेक अनेक धन्यवाद. या ठिकाणी विनंती करतोय, आता व्यासपीठावरती कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे, आता कुस्ती सुरू करा.
माती विभागातील सत्त्याण्णव किलोची कुस्ती लागते. जीवन तामखडे भिकवडे लालपट्टी आत चला
व्यासपीठावरील व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांनी या ठिकाणी विनंती केलेली आहे की खरं तर आपण
आणि सुनील कोटगोड चला. माती विभागातील सत्त्याण्णव किलो वजनी गटातील या कुस्तीला प्रारंभ होतोय. व्यासपीठाच्या समोर कुणी उभा राहू नका, कृपया सहकार्य करा.
प्रमुख व्यासपीठासमोर बॅरिकेडला धरून उभा असणारे पैलवान खाली बसा.
जीवन तामखडे आजवरती का जीवन तामखडे भिकवडीचा एक उदयोन्मुख मल्ला लाल पट्टी वरदान केलेला आणि सुनील कोटगौड अशी कुस्ती लागते निळपट्टी वरदान.
व्यासपीठावरील मान्यवरांना कुस्ती दिसू दे. महाराष्ट्र केसरी गादी विभाग ओपन लढत आता फायनल होणार.
सत्त्याण्णव किलो गादी गटातील
सतपाल शिंदे बेनापूर
चला सुरू करा.
ज्यानं द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे तो भिंगवडीचा पैलवान स्वराज संपतराव तामखडे.
लाल कास्टमध्ये या. भारत पवार शिवाजीनगर निळा कास्टमध्ये या.
स्वराज संपतराव तामखडे द्वितीय क्रमांकाचा विजेता. आपण स्टेजवरती यायचं आहे.
सत्त्याण्णव किलो वजनी गटातील फायनलच्या कुस्तीला प्रारंभ झाला.
स्वराज तामखडे.
माती विभागावरती एक तुफानी कुस्ती लागली.
यानंतर सत्त्याण्णव किलो गटातील गादी गटातील प्रथम क्रमांकाचा विजेता खर्निकीचा पैलवान मयूर सिंह तुळशीराम मोरे. खर्निकीचा पैलवान मयूर सिंह तुळशीराम मोरे प्रथम क्रमांकाच्या विजेत्याला विनंती करतो,
शबास शबास शबास. अरे बापरे बाप,
हो,
चला मान्यवरांच्या शुभ हस्ते तुम्हाला सन्मानित करण्यात येत आहे.
टाळे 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 टाळे. ज्यांना बघितलं त्यालाच कळला.
यानंतर
एक तुफानी कुस्ती म्हणतोय मी.
द्वितीय क्रमांक मिळवला सर,
सहा गुणांचे कमाई आहे लाल पट्टीची.
द्वितीय क्रमांक ब्याण्णव किलो वजन.
अतिशय सुंदर टाच.
सतपाल शिंदे बेनापूर लाल कास्टम चला. महाराष्ट्र केसरी ओपन गट.